शेवगाव पाथर्डी मतदारसंघात कार्यसम्राट आमदार मोनिकाताई राजळे यांच्या मार्गदर्शनाखाली विविध विकास कामे पूर्ण झाली असून काही प्रगतीपथावर आहेत. आमदार मोनिकाताई राजळे यांच्या सहकार्यातून शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील साकेगाव, काळेगाव, अमरापूर, शहजापूर, सुलतानपूर खुर्द आणि भगूर परिसरातील चौदा बंधाऱ्यांचे काम पूर्ण झाले आहे. या बंधाऱ्यांच्या उभारणीमुळे या भागातील शेतकऱ्यांना शाश्वत पाण्याचा स्रोत मिळाला असून यामुळे सुमारे आठशे हेक्टर जमीन ओलिताखाली आली आहे. तसेच उन्हाळ्यामध्ये पाऊस कमी असताना आमदार मोनिकाताई राजळे यांच्या प्रयत्नातून सिंचनाचे पाणी या बंधाऱ्यात सोडले जाते, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीला मोठा फायदा होत आहे. या बंधाऱ्यामुळे पिण्याच्या पाण्याची समस्या देखील कमी झाली आहे. परिसरातील शेतकऱ्यांच्या विहिरींची व कुंपण नलिकेची पाणी पातळीत वाढ झाली असून एकंदरीत साकेगाव, काळेगाव, अमरापूर, शहजापूर, सुलतानपूर खुर्द आणि भगूर परिसरातील नागरिकांचे जीवनमान उंचावले आहे. विकास अविरत, मोनिकाताईच परत.